नमस्कार, माझ्या किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणार आहे मस्त असं पौष्टिक असं थालीपीठ करणार आहे. खूप छान आहे, मुलांना डब्याला नक्की द्या, त्यांना खूप आवडेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथं एक वाटी भिजवलेले हिरवे मूग घेतले, तुम्ही थोडेसे मोड आलेले की पण वापरू शकता. तर आपण न पाणी घालता मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. जरा ओबडधोबड करायचे, कुठेतरी एखादा एक अख्खा राहिला तरी चालेल. तर आपण आता थोडंसं क्रश करून घेऊया. इथे आपण एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी बाजरीचं पीठ असं एकत्र केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. तर याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर, तुमचं थालपीठचं पीठ पण असेल तर ते पण वापरू शकता तुम्ही. 2 कांदे बारीक चिरलेले, चिमूटभर आपण हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहे, 4 हिरवी मिरची, 4-5 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरा पण बारीक केलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे बारीक केलेले हिरवे मूग छानपैकी आता मिक्स करून आपण मळून घेऊया. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण आपल्याला मळायचं नाही आहे. आधी हे मिक्स करूया. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं मळलं गेलेलं आहे. तर आता आपण लगेच थालीपीठ करायला घेणार आहोत. तर आता इथं आपण कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तो पाण्याने भिजवून घेतला आहे. परत त्याच्यावरती आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत असं, आणि लहान मोठे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही थालीपीठ करू शकता. पाण्याचा हात घेत घेत आपल्याला पुढे पुढे सरकवायचं आहे. मस्त एकदम पौष्टिक असं थालीपीठ आहे. तुम्ही छोटी छोटी पण अशी पॅनकेकसारखी एवढी बनवू शकता मुलांना डब्याला देण्यासाठी. शेंगदाण्याची चटणी, ठेचा, लोणचं, दही किंवा असंही नुसतं तुम्ही खाऊ शकता. तर असं बोटाने त्याला होल पाडायचे. आता तवा गरम झालेला आहे, तर आपण तव्यामध्ये टाकूया. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आपण. परत थोडंसं कडेने आपण तेल सोडूया.
छानपैकी आपण खरपूस एकदम भाजून घेऊ. आपण पलटी करूया. मस्त एकदम भाजलेलं आहे. तर हे आपण बाजूने आपण भाजून घेऊया. तर आता दोन्ही बाजूने चांगलं खरपूस एकदम भाजलेलं आहे. तर आपण आता काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण अजून एक करून घेऊया. आता आपण दुसरं लगेच खाली वरचं भाजूस तर आपण दुसरं लगेच खाली थालीपीठ केलेलं आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. तुम्ही तूप लावू शकता, बटर लावू शकता, तेल लावू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही थालीपीठला लावू शकता. मस्त लागतं एकदम. हिरव्या मुगाचं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.